फ्रेश राहायचं असेल तर तुमच्या आवडीच्या गोष्टीसाठी वेळ काढायला शिका. तर तुम्हाला माझं नेल आर्ट दाखवते. गुड मॉर्निंग सगळ्या यूट्यूब फॅमिलीला. तर माझं आजचं असं म्हणणं आहे की जेवढं आपण सकाळी लवकर उठू ना, तेवढं आपली सकाळ आणि अख्खा दिवससुद्धा खूपच छान जातो. ते का? तर बघा, जर तुम्ही कधी रोजचं तुमचं सकाळी उठण्याचं टायमिंग 6 असेल तर तुम्ही अगदी 15 मिनटं अगोदर 5:45ला उठून बघा, अगदी 5:30ला उठून बघा. म्हणजे नेहमी उठता त्या टायमिंगपेक्षा अगदी 15 मिनटं किंवा अर्धा तास लवकर उठून बघा आणि तुम्हीच बघा की तुमची कामं जी सकाळची आहेत ती न चिडचिड करता किती लवकर होतात आणि आपल्याला स्वतःसाठी सुद्धा वेळ मिळतो. आणि खरं म्हणजे स्वतःसाठी वेळेबरोबरच आपल्या फॅमिलीसोबत, आपल्या आहोंसोबत ते सकाळचे 10 ते 15 मिनटं जर शांत बसून चहा प्यायचा असेल, काही डिस्कशन करायचं असेल, तर खरं तर घरातील प्रत्येक स्त्रीच्या मागं जास्त काम असतं. त्यामुळं तसा तुम्हाला जर वाटत असेल की आपल्या आहोंसोबत, मुलांसोबत आणखीन 15 मिनटं वेळ आपल्याला बोलण्यासाठी वगैरे भेटावा, तर त्याच्यासाठी आपल्याला सकाळचे 15 मिनटं लवकर उठावं लागेल. कारण घर म्हटलं की आपल्याला सकाळ सकाळी खूप कामं असतात. अगदी अंगण पारुसं काढण्यापासून, घर सगळं आवरण्यापासून ते मग आता बेसिक सगळीच कामं आली त्यामध्ये. तर तुमच्याशी गप्पा मारत मारत इथं आंघोळ वगैरे झालते, किचन वगैरे झाडून झालतं, बाहेरचं सगळं तर मी आंघोळीच्या अगोदरच झाडून घेत असते. तुम्ही जर रेग्युलर व्लॉग बघत असाल तर तुम्हाला माहिती आहे की आपल्या घराच्या बाहेर खूप सारी झाडं आहेत आणि रोजच त्याचा पाला पाचोळा पडत असतो. त्यामुळं सकाळी उठलं की पहिलं काम माझं तेच असतं, बाहेरचं सगळं झाडून घेणं आणि पाण्याची गरज असेल झाडांना तर पाणी देणं. पण आता थंडीचे दिवस आहेत, त्यामुळं सकाळ सकाळी मी झाडांना पाणी वगैरे देत नाही. शक्यतो 10-11 वाजता मग झाडांना पाणी देते, जेणेकरून थोडंसं ऊन पण पडलेलं असतं आणि थंडीच्या दिवसात झाडांना पाण्याची फारशी आवश्यकता नसते. अगदी माती ओली आहे, वाळली आहे, व्यवस्थित उकरून चेक करून मगच पाणी द्यावं. तर तुमच्याशी गप्पा मारत मारत इथं माझ्यासाठी, आहोसाठी मी मस्त असा चहा ठेवलेला आहे आणि आज थोडासा चहा जास्त ठेवला आहे, कारण थंडीचे दिवस आहेत म्हटलं की थोडीशी भूक लागते. आणि म्हटलं चला आज आहेत टोस्ट, तर दोघं पण मस्त असे चहा टोस्ट खाऊयात. मी शक्यतो सकाळी कोणत्याही प्रकारचं बिस्किट वगैरे चहासोबत कधीच घेत नाही, परंतु थंडीचे दिवस असल्यामुळं सकाळी थोडंसं या दोघींना आणायला जायच्या टायमिंगपर्यंत भूक लागल्यासारखं होतं, म्हणून अगदी 2 टोस्ट म्हटलं चला आपण पण गप्पा मारत मारत त्यांच्यासोबत खाऊन घेऊयात. म्हणून मग आहोंना पण चहा दिला आणि मी पण 2 टोस्ट आणि चहा घेतला. तर शक्यतो टोस्ट बिस्किट असे पदार्थ मी टाळते. फळ वगैरे खाण्याचा प्रयत्न असतो किंवा ड्रायफ्रूट खाण्याचा प्रयत्न असतो, पण नेहमी नेहमी त्याच गोष्टी खाण्याचा कंटाळा येतो आणि असं वेगळं काहीतरी खावंसं वाटतं म्हणून. तर इथं बघा चहा वगैरे दोघांचाही घेऊन झाला. त्यानंतर आज त्या दोघींच्या डब्यासाठी बनवणार होते कोबीची भाजी. तर त्याच्यासाठी कोबीची भाजी असू द्या, भेंडी असू द्या, ज्या भाज्या अशा निवडाव्या लागतात, कट कराव्या लागतात आणि त्या भाज्यांना कट करण्यासाठी खूप वेळ जातो ना, अशा भाज्या संध्याकाळीच कधी पण कट करून ठेवलेल्या चांगल्या. म्हणून मी काय केलं तर रात्रीच मस्त असा कोबी स्वच्छ बारीक मला हवा तसा चिरून ठेवला होता आणि त्याच्यासोबतच मुठभर बारीक कोथिंबीरसुद्धा मी चिरून ठेवली होती. मस्त अशी लोखंडाची कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे खाण्याचं तेल टाकलेलं आहे. शक्यतो तेलाचा वापर मी कमीच करत असते, जास्त तेलाच्या वगैरे भाज्या मला आवडत नाहीत. आणि त्याच्यामध्ये आता मीडियम साईजचा एक कांदा आणि छोटा एक कांदा होता, असा 2 कांदे म्हणू शकता, तर ते मी बारीक कट करून टाकलेले आहेत तेलामध्ये. आणि तेलामध्ये तेल गरम झालं की अगोदर जिरे आणि मोहरीची तर बेसिक फोडणी दिलेलीच आहे. त्यानंतर जी छोटी उकळी होती त्याच्यामध्ये एक अद्रकचा तुकडा म्हणजे अर्धा इंच एवढा असेल आणि 7 ते 8 देशी लसणाच्या पाकळ्या छान अशा ठेचून घेतलेल्या आहेत. शक्यतो ना सुक्या भाज्यांना ठेचलेलं लसूण वगैरेच मी वापरते आणि रस्सा भाज्या वगैरे असतील ना तर मग त्याच्यासाठी ग्रेव्ही किंवा लसूण खोबऱ्याचं वाटण वापरत असते. तर मस्त असं कांदा जो आहे ना कोबीमध्ये ज्यावेळेस आपण वापरतो ना तर छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा भाजत असताना बिलकुलच गडबड करायची नाही. कांदा मस्त असा भाजून झाला की कांदा लवकर भाजावा म्हणून त्याच्यासाठी मी चिमटभर मीठसुद्धा टाकलं आणि जे अद्रक लसूण ठेचून घेतलं होतं ते सुद्धा टाकून घेणार आहे. त्यानंतर आज काळ्या तिखटातला बनवते तर चवीपुरतं काळं तिखट, म्हणजे बघा प्रत्येकाच्या घरात ना तिखट कमी जास्त प्रमाणात खातात म्हणून तिखट आणि मीठ हे प्रत्येकाने त्याच्या त्याच्या आवडीनुसारच वापरतात. तसंच मी एक मसाल्याच्या डब्यातला छोटा चमचा असतो ना त्या मापाने 1.5 चमचा काळं तिखट टाकलं आणि जो काही कोबी आणि कोथिंबीर चिरून ठेवली होती ना रात्री तर ती टाकून घेतली कढईमध्ये आणि मस्त 2-3 मिनिटासाठी परतून घेतला आणि त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठसुद्धा टाकून घेतलं. आणि कोबी परततोय तोपर्यंत इकडं तुम्ही आत्ता बघितलं मी जी काही आपटत होते हातात ती होती कणिक. आणि कणिक अशी छान मळल्यानंतर तेल लावून थोडीशी आपटली ना तर आपल्या ज्या चपात्या आहेत ना एकदम मऊसूद दिवसभर राहतात आणि मुलांच्या डब्यामध्ये सुद्धा राहतात. बघा कोबीची भाजी किती सुंदर झाली आपली, नक्की या पद्धतीनं करून बघा. आणि त्यानंतर बघा म्हटलं चपाती दाखवावीच आता तुम्हाला, तर ही लास्टची चपाती होती आणि एका हातात मी मोबाईल पकडला होता आणि एकाच हाताने आज चपाती उचलली. मग तुम्ही म्हणाल की अशी का चपाती उचलली, तर मोबाईल स्टँडला लावलेला नव्हता, हातामध्ये धरला होता. म्हटलं एवढ्या गोष्टीसाठी आता कुठं स्टँडला तो अडकवत बसावा म्हणून.
आणि शक्यतो डब्याला म्हटलं की बघा मुलं सगळ्यांच्या घरातले मुलांच्या डब्याला चपातीच लागते. तर माझ्या घरात ना माझ्या मुलींना अशी खमंग म्हणजे अगदी त्या कडांपर्यंत अशी त्या चपातीला डाग पडलेले हवे अशी चपाती आवडते. तर चपाती बनवत असतानाच दूधसुद्धा गरम करायला ठेवलं होतं. दुसऱ्या गॅसवरती माझं मस्त असं दूधसुद्धा गरम करून ठेवलं आहे, कारण परत जर आपण दूध गरम करण्यासाठी ठेवलं तर कधी कधी तसंच खूप वेळ चालू राहतं. त्यामुळे स्वयंपाक चालू असतानाच मी दूध गरम करण्यासाठी ठेवत असते. आणि रात्रीचा थोडासा हा मसाला भात शिल्लक राहिला होता तो सुद्धा गरम करून घेतला आणि त्यानंतर त्या दोघींच्या डब्यासाठी थंड होण्यासाठी भाजी भरून घेतली.
पाठीमागं घड्याळात तुम्हाला दिसतच असेल किती वाजलेत ते. तर 10ला 10 मिनटं कमी आहेत आता. आणि माझं काय काय आवरून झाले ते दाखवते तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने. हा किचन ओटा पूर्ण क्लीन करून झालाय आणि हे दूध आहे गरम केलेलं, त्याच्यावरती प्लेट झाकली. इथं संध्याकाळच्या मुगाच्या डोशांचा विचार चालू आहे, तर डोशासाठी लागणारे मूग आहेत ते भिजू घातले. आणि एकदा मला चहा पिण्याची क्रेविंग झाली आहे आत्ता सध्याला. काल तर एकच कप म्हणजे अर्धा कप घेतला होता सकाळ सकाळी, पण आज परत एकदा प्यायची इच्छा झाली म्हणून मग अर्धा कप घेणार आहे. सकाळी पण अर्धाच घेतलाय, तुम्ही बघितलंच असेल. म्हणून चहा जर कमी सवय करायची असेल, 2 कपचा 1 कप करायचा असेल तर सकाळी अर्धा घ्यायचा आणि संध्याकाळी अर्धा घ्यायचा आहे. त्याचबरोबर बघा इकडे सिंकमधली सगळी भांडे वगैरे पण घासून झालेत. पिण्याचं पाणी स्वयंपाकाला वापरून वापरून संपलं होतं म्हणून ते पण सोडले. आणि आत्ता 10:15 मला जावं लागतं त्या दोघींना ट्युशनमधून घेण्यासाठी. तिथं जायचं, त्या दोघीचे डबे वगैरे तिथं ट्युशनमध्ये द्यावे लागतात मला. परत एक्स्ट्राचं 2 बॉटल पाणी घेऊन जावं लागतं, म्हणजे सकाळपासून त्यांनी सोबत नेलेल्या बॉटलमधलं जे पाणी संपलेलं असतं ते ह्या एक्स्ट्राच्या बॉटलमधलं त्या बॉटलमध्ये ओतायचं आणि घरी घेऊन यायचं. आणखीन एकदाची घरं झाडायची माझी राहिलेली आहेत, तर ते पण काम आहे. तरी पण सकाळी एकदा सगळं घरातलं मी मस्त सावरून घेतले. तुम्हाला दाखवते थोडीशी एक झलक. तर इकडं हॉलमध्ये बघा, आणि इकडं पण आता खिडकीचा उजेड दिसतोय तुम्हाला इकडून. तर हे बेडरूम वगैरे बघा सगळं क्लीन करून घेतलंय सकाळीच, त्यामुळं थोडंफार आवरलं सकाळ सकाळी की मग एवढं परत आल्यानंतर त्या दोघींना ज्यावेळेस मी सोडून येते त्यावेळेस मला एवढं काही क्लीन करावं लागत नाही. तरी पण काल एक चुकून माझ्याकडून पेंडिंगचं काम राहिले, ते म्हणजे भांडी लावायची. तर ते आल्यानंतर भांडी पण लावायचीत, फरशा पुसून घ्यायच्या, टॉयलेट बाथरूम क्लीन करून घ्यायचं. म्हणजे काम झालंय असं म्हणू शकत नाही. बाकीची क्लिनिंगची कामं ही आपली सतत दिवसभर 12-1 वाजेपर्यंत ती काही संपत नाहीत. तर असं सोडून आल्यानंतर भेटते मी तुम्हाला.
त्या दोघींना ट्युशनमधून घेतलं, जे काही डबे वगैरे पोच केले, ट्युशनमधून सगळं त्यांचं पोच केल्यानंतर तिथून त्यांना शाळेत नेऊन सोडून आले. सोडून आल्यानंतर घरातली जी काही पेंडिंगची कामं होती, तुम्हाला जसं व्हिडिओत सुरुवातीला मी बोलले होते त्याप्रमाणे सगळी कामं आवरून घेतली आणि नंतर म्हटलं चला आज नेलपेंट लावूया, म्हणजे थोडंसं चेंज वाटेल स्वतःला. आणि बघा, तुम्ही पण माझ्यासारखे नेलपेंट प्रेमी असाल तर तुम्हाला एक टिप सांगते. जर तुम्ही पण माझ्यासारखे रेग्युलर नेलपेंट लावत असाल ना तर कधी पण महिन्यातून एक 4 ते 5 दिवस तरी तुमचे नेल्स आहेत ना, जेव्हा तुम्ही नेलपेंट रिमूव्ह करता त्यानंतर 4 ते 5 दिवस नखांना बिलकुल नेलपेंट लावायची नाही. त्यांना स्वच्छ असं मस्त ऑक्सिजन घेऊ द्यायचा, म्हणजे आपले नेल्स चांगले राहतात. कारण नेलपेंटमध्ये सुद्धा बरेच केमिकल्स असतात. परत आपण वेगवेगळ्या प्रकारचे नेल रिमूव्हर वापरतो, त्याच्यामध्ये सुद्धा बरेचसे केमिकल्स असतात. त्यामुळं आपले नेल्स खराब होऊ नयेत, छान राहावी, त्यांची नॅचरल शाईन जी आहे तशीच राहावी अशी वाटत असेल तर ही टिप तुम्ही नक्की लक्षात ठेवा नेक्स्ट टाईम.
माझ्या ना सगळ्यात जास्त आवडीची गोष्ट ती म्हणजे नेल आर्ट. आणि मला नेल आर्ट करायला खूप आवडतं, म्हणजे आनंद मिळतो की तो स्वतःसाठी काढलेला वेळ असतो. जसं की वाचन असो, नेल आर्ट करणं असो किंवा कोणतंही माझ्या आवडीसाठी मी वेळ काढते. घरातल्या सगळ्यांसाठी जितका वेळ काढते ना, त्याच्यातून जर तुम्हाला फ्रेश राहायचं असेल तर तुमच्या आवडीच्या गोष्टीसाठी वेळ काढायला शिका. तर तुम्हाला माझं नेल आर्ट दाखवते. आणि अगदी घरी असंच यूट्यूबवरती वगैरे व्हिडिओ बघून मी नेल आर्ट करायला थोडा थोडा प्रयत्न करते आणि तेच ट्राय केले आज पण. तर तुम्हाला म्हटलं शेअर करावं. तर कसं वाटतंय माझं नेल आर्ट हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला नक्की सांगा. तर बॅक कॅमेऱ्याने दाखवते म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दिसेल. जास्त काही नाही, पण या नेलवरती अशी छान फ्लावर काढण्याचा प्रयत्न केलाय आणि दाखवावं म्हटलं तुम्हाला. का दाखवला तर तुम्हीही सुरुवात करा स्वतःसाठी जगण्यासाठी आणि स्वतःच्या आवडीसाठी. दिवसभरातल्या 12 तासातील मी म्हणते 12 मिनटं तरी स्वतःच्या आवडीसाठी काढायला सुरू करा आणि मग बघा तुम्हाला ही बाकीची सगळी कामं करायला सुद्धा किती आनंद मिळतो. होतं असं की आपण सगळ्या गोष्टींसाठी वेळ काढतो आणि स्वतःसाठी दिवसभरातल्या 12 तासातली 12 मिनटं काढायला सुद्धा आपली स्वतःची मनाची तयारी नसते बरं का. घरातली काही म्हणत नाहीत आपल्याला की तू स्वतःसाठी वेळ देऊ नको, स्वतःच्या आनंदासाठी वेळ काढू नको, पण आपण ह्या कामात इतकं कंटाळून आणि दमून जातो की स्वतःसाठी वेळ काढायला विसरतो आणि मग सारखं आपल्या मनात ती गोष्ट सलत राहते की आपल्याला हे करायचं होतं, ह्या कामातून होत नाही, ते करायचं होतं, फक्त कारणं देत राहतो. म्हणून आजपासून मी सांगते म्हणून कारणं न देता स्वतःच्या आनंदासाठी आवडीची गोष्ट करायला सुरुवात करा. तर बॅक कॅमेऱ्याने दाखवते नेल आर्ट. आवडलं तर नक्की लाईक पाहिजे बरं का मला, आणि कमेंटमध्ये सांगा की नेल आर्ट कसं झालंय ते, छान की जरी वाईट झालं असलं, नाही एवढं छान झालं म्हणून तरी सांगितलं तरी मला काही त्याचा राग नाही, पण नक्की सांगा कसं झालंय ते.
नेहमी डार्क रंगाचे कलर वापरून नेल आर्ट करत असते, परंतु आज सिंपल आणि अगदी लाईट कलर वापरला आहे.
अजून ते फ्लावर्स आहेत ना ते सुकलेले नाही आहेत. तर छोटंच केलं आहे, पण असं वेगळं काहीतरी स्वतःला आवडीच्या गोष्टीसाठी केलं ना तर खूप भारी वाटतं. प्रॅक्टिस करून करूनच ह्या गोष्टी जमणार आहेत, एकाच दिवसात थोडीच आपल्याला जमणार आहे. आणि महत्त्वाचे म्हणजे नेल आर्टसाठी लागणारे सगळे टूल आपल्याकडं असतात असं नाही. हे जे नेल आर्ट केले ना ते मी टाचणीची मदत घेऊन केलं आहे खरं तर.